हे बघा, हे आहेत माझे बाबा आणि हा त्यांचा बेड आहे. गेल्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा हे पत्रे वगैरे टाकले होते, पण आता अशी अवस्था झाली आहे बघा. हे रांजण आधी चांगलं होतं, आम्ही याच्यात पाणी बिणी प्यायचो, पण आता हे सगळं घाण झालंय. इथे लाकडं वगैरे, हे बघा. हे गाणं म्हणतात,
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए.
अन कुणी नाही केलं भलव माय भीमान केलं, अन कुणी नाही केलं भलव माय भीमान केलं.
Hey guys, good morning, this is Saurabh Jadhav vlogs. तर काल मी माझ्या गावी आलो होतो आणि आजचा दुसरा दिवस आहे. तर आज आपल्याला हे आमचं जे घर आहे ते पूर्ण क्लीन करायचं आहे. ॲक्च्युली पूर्ण क्लीन होऊ शकत नाही, कारण की खूप जास्त घाण आहे या घरामध्ये. हे बघा, खाली पण पालापाचोळा जमा झाला आहे. बाबांना जास्त दिसत नसल्यामुळे अं, घराची अवस्था थोडीशी वाईट झाली आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आहेत माझे बाबा आणि हा त्यांचा बेड आहे. सो हे घर जे दिसतंय, गेल्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा हे पत्रे वगैरे टाकले होते, पण आता अशी अवस्था झाली आहे बघा. इथे रांजण आहे. हे रांजण आधी चांगलं होतं, आम्ही याच्यात पाणी बिणी प्यायचो, पण आता हे सगळं घाण झालंय. ते लाकडं वगैरे, हे बघा, इथून कोण येऊ नये म्हणून यांनी काड्या वगैरे लावल्यात. बाबांना आधी दिसत होतं, पण काही वर्ष आधीच त्यांना अं, दिसणं कमी झालं. आता सुद्धा थोडंसं दिसतं, पण एकदम भुरकट वगैरे असं दिसतं. आणि आता ते बेड वगैरे नीट करतात त्यांचं आथरून हे पूर्ण. आज आपल्याला हा पूर्ण एरिया जो आहे तो क्लीन करायचा आहे. म्हणजे हे बघा, हे तुम्हाला जो कचरा वगैरे दिसतोय, ही साईड तुम्हाला जी दिसते, हे सगळं क्लीन करायचं आहे. परत हा जो बाहेरचा भाग आहे हा आपल्याला झाडून काढायचा आहे. हे जे तुम्हाला झाडं दिसत आहेत हे सगळे अं, सीताफळचे झाड आहेत, जे की चारी बाजूने आमच्या लागलेत. लांबून काही अशी जागा दिसते आमची, हे बघा. हे बघा, एवढा प्लेस मी आतापर्यंत साफ केलाय. ही बाजू इथे लाकडं वगैरे होते, हे बघितलं असेल तुम्ही कसं होतं. आता हे जे दिसते माती वगैरे, हे काढूया. हे लाकडं आपण बाहेर ठेवणार आहोत. ही पूर्ण जागा मी साफ केली आहे आणि हे मला खूप सुंदर वाटते, कारण की इथे खूप जास्त घाण होती, लाकडं वगैरे होते, पण मी एकच अशी पन्नी ठेवले आणि असे लाकडं लावले. याच्यात सगळा कचरा टाकलाय. आता बाहेरचा जो भाग आहे, पालापाचोळा वगैरे, हे आपण अं, झाडून काढूया एकदा. हे करताना मला खूप वाईट वाटतंय, कारण की अं, बाबांना दिसत नाहीये, तो आपण त्यांना सुद्धा काही बोलू शकत नाही. तुम्हाला वाटत असेल की हे इथेच का राहतात, म्हणजे आमचे काका वगैरे तिकडे पण राहू शकतात, पण अं, बाबांना हे घर सोडावंसं वाटत नाही, कारण की त्यांना भीती असते की कोण अं, घरात येईल, चोरी बिरी करेल किंवा काहीतरी करेल. सो म्हणून ते इथे असतात. जेवण वगैरे काका वगैरे सगळं करतात. आधी आतमध्ये एंटर झाल्यावरती खूप पसारा वाटायचा, घाण वाटायची, पण आता तसं काहीच वाटत नाही. मस्त बाबांच्या समोर मोकळं आहे. त्याला बाहेरचा पण भाग मी क्लीन केलाय पूर्ण. इथे कचरा ठेवलाय, म्हणजे दोन्ही काम आपलं झालंय. चला, आजच्या पुरती एवढंच करतो आणि अं, आता आशिष येतोय पाण्याची बॉटल घेऊन. थोडं पाणी पिऊया, बाबांना पण देऊया. मेन म्हणजे माझा फ्रेंड आहे, त्याचा उंट आहे, सो तो उंट पण आपण बघूयात. पाणी येईपर्यंत तुम्हाला मागची बाजू दाखवतो. ही पूर्ण मागची बाजू आहे. इथे सगळे जेवढे पण झाडं दिसत आहेत हे सगळे सीताफळचे आहेत आणि खूप सीताफळ लागलेत, खराब पण झाले ते बघा सुकून. ते बघा, मागे आम्ही एक बाथरूम पण बांधलं होतं, पण ते आता झाडं वगैरे उगलेत, नाही तर ते आम्ही यूज करायचो. आणि ही पूर्ण जागा आहे.
वावरात जायचा आपला प्लॅन कॅन्सल झालाय. आता आपण अ, तपोवन जातो. इथे एक अ, देऊळ आहे, मंदिर आहे मोठं. त्याआधी हे बघा, हा आहे आमच्या गावचा उंट. इकडे एक आहे आणि तिथे एक आहे. हा आहे बारके आणि हे आता उंट बघितले तुम्ही, यांचेच उंट आहेत आणि हे जातात आता. गाणं म्हणून दाखव, हे गाणं म्हणतात.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, और क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे भीम की है दुनिया दीवानी.
याचा एक भाऊ आहे, हा पण गाणं म्हणतो खूप भारी. अजून दोघं जण आपल्याला मिळाले आहेत तिथे आणि ते पण गाणं बोलून दाखवतात आपल्याला. हे दोघं आहेत. कुठलं गाणं बोलणार आहेत?
एका साईडला उभं करून मग बोला.
हा, गाडी साईडला घेऊया, कारण की आम्ही रोडच्या मध्येच उभे आहोत.
गाणं गाणार आहे बाबासाहेबाचं, आनंद शिंदे त्यांचं गीत आहे.
ओके.
माय जगात ज्याच्या नावाची व नोंद लिहून आली, अशी मोठी भीम साहेबान कामगिरी केली. अन कुणी नाही केलं, अन कुणी नाही केलं भलव माय भीमान केलं, अन कुणी नाही केलं भलव माय भीमान केलं. त्या दिल्लीचं दालन, त्या दिल्लीचं दालन खुलव माय भीमान केलं. एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या खणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं त्याच्या कायद्याच्या खणीनं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं राखण व माय भीमान केलं, अन कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं.
वा वा वा, Thank you so much.
जय भीम.
जय भीम. खूप भारी वाटलं. आणि अं, यांना फॉलो करा. इंस्टाग्रामचं नेम सांगा तुमचं.
ईश्वर जाधव. ईश्वर जाधव.
ईश्वर जाधव. सो इंस्टावरती जावा आणि फॉलो नक्की करा. आणि भारी असेच गाणं वगैरे म्हणत असतात. ऑर्केस्ट्रा टाईप यांचं काही ना काही प्रोग्राम असतात, सो ते गावागावात जाऊन करतात.
युट्यूब चॅनल आहे आपलं, संघर्ष जाधव.
ओके, चला आम्ही पोहोचलोय तपोवन देवी मंदिराच्या इथे आणि या देवीला रेणुका माता म्हणून पण अ, ओळखलं जातं. चला आज जाऊयात. आणि हा एरिया बघा किती स्वच्छ आहे आणि इथेच बसण्यासाठी जागा वगैरे केली आहे. वरती झाड आहेत आंब्याची सगळी. इथे नेहमी खूप गर्दी असते, पण आज कोणी दिसत नाहीये. नवरात्रीमध्ये इथे खूप लोक येतात, अ, खूप मोठी रांग लागते. आता आपण जातो इथे एक अ, तळ आहे पाण्याचं, ते बघूयात आणि मग घरी जायला निघूया. हे बघा, हे आहे ते तळ आणि काय भारी वाटतंय बघा, पाणी पूर्ण ग्रीन ब्ल्यूइश वाटतंय. हे बघा, ह्या लेवड्या आहेत.
आजी दिवसभर बसतात का?
हो.
हा, घरी कधी?
आता घरीच जायचं, आता बंदच करणार.
हा चला, मी आलोय बाबांना चहा घेऊन आणि आपण लेवड्या वगैरे आणल्या होत्या. बल्ब मस्तपैकी चालू झालाय आणि बाबा आता चहा पित आहेत. बाबांना अशा अवस्थेत मला तुम्हाला दाखवावंसं वाटत नाही, कारण की त्यांना जास्त दिसत वगैरे नाहीये. पण मी हे दाखवतो याचं कारण असंच आहे की एक मेमोरीज राहते माझ्याकडे, एक आठवण म्हणून राहते. कारण की आजी माझी गेली, म्हणजे आम्ही कधीही तिला बघू शकतो, आपल्याला माहित नाही आपण आज असू उद्या नसू. सो ही एक आठवण म्हणून मला जपवून ठेवायची आहे. आता जरा त्यांना शांत वाटत असेल कारण की चहा पिलाय, चहा खूप आवडतो त्यांना. चला मी निघतो आता इथून. सध्या संध्याकाळचे साडेआठ होतात आणि आमचं जेवण वगैरे करून झालंय. मी सध्या आहे मोठ्या बाबांच्या इथे आणि माझ्यासोबत बसले आहे माझ्या छोट्या दादाची मुलगी. काय नाव तुझं?
आरोही.
हे बघा असं घर आहे आमचं हे पूर्ण. तर आरोही परत काहीतरी बोलते, बोल.
माझं नाव आरोही दादू पूनम.
हा, आणि कुठे राहतेस तू?
मी का तिथे राहते ना.
हा,
गावाचं नाव सांग ना. तालुका,
चिखली.
जिल्हा, पोस्ट.
पुण्याला. नांदगाव.
गुड मॉर्निंग गाईज, आजचा आहे शेवटचा दिवस. आता मी निघतो आहे मुंबईसाठी आणि मी बाबांकडे आलो होतो, त्यांना आपण बाय म्हणूया आणि मग निघूयात. दीड वाजता जी आपली तपोवन गाडी आहे, ज्या गाडीने आपण आलो होतो तीच इथून दीड वाजता निघते. चला आम्ही निघतोय आता इथून. आपली बस आली आहे, ही आहे. आपण बॅग ठेवली आतमध्ये, थोडंसं आपण गेलाय. बाय. मी आलोय बस स्टँड वरती. इथून आपल्याला स्टेशनला जायचं आहे, तिकीट काढायचं आहे. बघूया गाडी भेटते की नाही. ही ऑटो भरल्याशिवाय पुढे जाणार नाही. अजून कोणीच नाही आलंय, मी एकटाच आहे. तो तिकीट काढूयात पटापट. साडेबारा झाले, एक वाजता आपली गाडी येणार आहे. बापरे, हे सगळे जनरल डब्यावाले आहेत आणि मी पण जनरल डब्यानेच जातोय कारण की आपलं तिकीट झालं नाहीये नेहमीसारखं. आले आपली गाडी आणि पूर्ण गाडी भरली आहे. मला वाटत नाही आपल्याला जागा मिळणार आहे. सध्या गाडी थांबली आहे मनमाड स्टेशनवरती आणि आम्ही गेटवरतीच बसून चाललो आहे कारण की जागा आपल्याला मिळाली नाही. जनरल डब्यामध्ये मी चढलो होतो पण तिथे गर्दी होती आणि मला खूप उलटीसारखं होत होतं, सो म्हणून मी दुसऱ्या डब्यात आलो आणि हे रिझर्वेशनचे क्लास आहेत. सो याच्यात आता गेटवर बसून जावं लागतं आपल्याला. इथे बसलो आहे मी. सध्या गाडी थांबली आहे इगतपुरी स्टेशनवरती. अजून आपल्याला इथून एक ते दीड तास लागणार आहे. मी ठाण्याला उतरणार आहे. इथून कसारा, कल्याण, त्यानंतर ठाणे. माझी तब्येत खराब आहे आणि तरी मी दरवाजावरती बसून घरचा प्रवास करतोय आणि हे खूप कठीण आहे. थंडी हवा वगैरे लागते. मध्ये तर पाऊस पडत होता पण सध्या तर पाऊस थांबलाय आणि ही मजा वेगळीच आहे. मला असंच ट्रॅव्हल करायला जास्त आवडतं. हे बघा, हा डब्बा पूर्ण भरलाय. गाडी एक ते दोन मिनिटच थांबले आहे कारण की लेट झालं, अर्धा तास गाडी लेट आहे म्हणून यांनी पटापट पळवतात आता.
चलो, मी बसलो ऑटोमध्ये. आता मी घरी जातोय आणि माझं डोकं खूप जास्त दुखत आहे. सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.